धावत्या बसचे टायर फुटल्याने भीषण आग. मुंबई आग्रा महामार्गावरील घटना. मुंबई आग्रा महामार्गावरून धुळे शहराकडून शिरपूरकडे जाणाऱ्या विनावाहक शिवशाही बसला आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात चालकाने वेळीच प्रसंगावधान राखून सर्व प्रवाशांना खाली उतरवल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. धुळ्याकडून शिरपूरकडे जाणाऱ्या विनावाहक शिवशाही बसचा क्रमांक MH 06 BW 0470 रात्री गोराणे फाट्याजवळील हॉटेल सुवर्णनगरी येथे गाडीचा मागचा टायर फुटल्याने टायरने आग पकडली. टायरने आग पकडल्यानंतर बसने देखील पेट घेतला. बसच्या टायरला आग लागल्याची बाब निदर्शनास येताच बसचा चालक प्रदीप भरतसिंग पवार या चालकाने सतर्कतेमुळे प्रवाशांना सुखरूपपणे खाली उतरवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. यात सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या भीषण अपघातामुळे बसचे संपूर्ण नुकसान झाले आहे. गाडीतील सर्व सीट तसेच पूर्ण बस जळून खाक झाली आहे. या अपघाताबाबत स्थानिक लोकांना कळताच तसेच जिंदाल पॉवर पॉईंट या कंपनीच्या अग्निशमन दलाला पाचारण करून आग विझवण्यात आली. यावेळी नरडाणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मोरे साहेब, मनोज कुवर, विक्रांत देसले, नारायण गवळी, दीपक भामरे, गजेंद्र पावरा, अर्पण मोरे, चालक साबळे दादा, पगारे दादा तसेच गोराणे गावचे पोलीस पाटील मनोज भामरे यांनी आग विझवण्यात सहकार्य केले. यावेळी ST महामंडळाचे व्यवस्थापक शिवदे, धुळे व्यवस्थापक मनोज पवार, शिरपूर येथील अनुराधा चौरे हे घटनास्थळी उपस्थित झाले होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shirpur, Dhule.